नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट प्रसाद तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय Auto Drive Marathi या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपल्याकडे एका स्पेशल गाडीचं रिव्ह्यू आपल्याला करायचा आहे आणि ती स्पेशल म्हणजे टाटाची एस गोल्ड. ही स्पेशल काय आहे तर आपण या गाडीला दुसऱ्या एका नावानं ओळखतो, ती म्हणजे छोटा हत्ती. आणि आता याचं आपल्याला रिव्ह्यू करण्याची संधी का आली आहे तर टाटानं याच्यामध्ये जेव्हापासून बी एस सिक्स हे लॉन्च केलं आहे तेव्हापासून आता एक फेज टू सुद्धा लॉन्च झालेलं आहे. तर टाटाने त्यांच्या सगळ्या कमर्शियल व्हेकलसोबतच ही छोटा हत्तीसुद्धा फेज टूमध्ये लॉन्च केलेला आहे आणि त्याचमुळे आपण आज tata ace gold या डिझेल या वेरियंटमधला आपण आज रिव्ह्यू बघणार आहोत. तर सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. टेक्निकली याच्या स्पेसिफिकेशन्स काय आहेत, फीचर्स काय आहेत, सेफ्टी फीचर्स काय आहेत, लोड कॅपॅसिटी काय आहे आणि प्राईस काय आहे, याची सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी तुम्ही या व्हिडिओला तुम्हाला जर आवडतो ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल आणि व्हिडिओ बघायला भेटेल. गाडी दोन हजार पाचमध्ये लॉन्च केल्यापासून आजपर्यंत तेवीस लाख कस्टमर्सनी ही गाडी घेऊन यशस्वी उद्योजक झालेले आहेत. तशीच ही एकमेव अशी कमर्शियल व्हेकल आहे जी most successful brand in India आहे. म्हणजे सगळ्यात जास्त जर सक्सेसफुल असेल तर टाटाची ही एस आहे. आता याच्यामध्ये सांगायची एक विशेष बाब म्हणजे याच्यामध्ये पेट्रोल आहे इंजिन, याच्यामध्ये petrol plus C N G engine आहे. आपण आज डिझेलचा रिव्ह्यू करतोय तर डिझेल आहेच आहे, पण प्लस याच्यात इलेक्ट्रिक अवतारसुद्धा आहे, जो की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शॉर्ट्समध्ये दाखवलेला आहे. तर आज आपण डिझेलचा रिव्ह्यू करणार आहोत आणि संपूर्ण माहिती यामध्ये घेणार आहोत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. केबिन आणि लोड बॉडी असं एक सिम्पल डिझाईन स्ट्रक्चर असलेल्या गाडीमध्ये बी एस सिक्स फेज टूमध्ये टाटाने थोडेसे चेंजेस केलेत. सगळ्यात जास्त मोठा चेंजेस जर तुम्हाला दिसत असेल ना तर पहिला गोल्ड अशा हेडलॅम्प होत्या, त्याच्याऐवजी आता त्यांनी स्क्वेरिश केलेलं आहे, ज्या की त्यांच्या काही आधीच्या वेरियंट्समध्ये येत होत्या, तेच डिझाईन मॉडेल आता इथं आणलेलं आहे. सो तुम्ही इथं बघू शकता, हे जे आहेत रिफ्लेक्टर असे हेडलॅम्प इथं मिळले आहेत, त्याच्यावरती तुम्हाला इंडिकेटर्स भेटतात. इथं एसचं बॅजिंग आहे, इथं गोल्डचं बॅजिंग आहे आणि समोर हे ग्रिल आहे आणि त्याच्यामध्ये टाटाचं सिम्बॉल आहे. खाली बंपरमध्ये जास्त असा काही फरक नाही आहे, पहिल्यासारख्याच बंपर आहेत, फक्त इथं फॉगलॅम्प नाही आहे, पण फॉगलॅम्प माउंट करण्यासाठीची जागा त्यांनी दिलेली आहे. आणि इथं असं छोटंसं ग्रिल आहे, वायपर्स आहेत विथ वॉशर आहे आणि सगळ्यात चांगला विजिबिलिटी असणारा विंडशील्डचा एरिया तुम्हाला इथं दिलेला आहे. असं सिम्पल डिझाईन tata ace गोल्डचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला कलर जो अवेलेबल आहे तो असा थोडासा ऑफ व्हाईट कलर आहे, हा अवेलेबल आहे. अजून बरेच कलर याच्यामध्ये उपलब्ध आहे. जर तुम्ही साईडनं गाडी पाहताय तर साईडनं सुद्धा काही जास्त चेंज नाही आहे. अशा प्रकारे गाडी साईडनं दिसते तुम्हाला. इथं महत्त्वाची एक साईडची बॅटरी दिसते आणि इथं तुम्हाला डी एफ आहे, जे की आपल्याला एक्स्ट्रा याच्यामध्ये टाकावं लागतं, त्याच्यासाठी ते फिलिंगसाठी इथं जागा दिली आहे. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे ना तो एकशे साठ एम एमचा आहे. त्याच्यासोबतच ग्राउंड क्लिअरन्स हा जास्त असल्यामुळे या गाडीला खालून काही धडकण्याची शक्यता फार कमी असते. सस्पेन्शन सेटअपबद्दल मी तुम्हाला बोलतो. पुढच्या साईडला पॅराबोलिक सस्पेन्शन दिलं आहे, तर मागच्या साईडला सेमी इलिप्टिकल सस्पेन्शन दिलं आहे. marathi भाषेत, सिंपल भाषेत सांगायचं म्हणलं तर पाटा सिस्टीमचं सस्पेन्शन यात दिलं आहे. लोड कॅरिंग कॅपॅसिटी या सस्पेन्शनमध्ये खूप चांगली असते आणि प्रवाससुद्धा आरामदायी होतो. गाडीच्या पाठीमागच्या साईडला तुम्हाला दिसते एक स्पेअर व्हील. इथं टाटाचा लोगो आहे. इथं तुम्हाला दोन रिव्हर्स सेन्सर दिलेले आहेत आणि याच्यासोबतच तुम्हाला रिव्हर्स लॅम्पसुद्धा दिलेले आहे. पाठीमागच्या टेल लॅम्प आहेत ते सुद्धा रिफ्लेक्टर्समध्ये आहेत, इंडिकेटर आहेत आणि खाली तुम्ही पाहता की भरपूर असा खाली स्पेस राहतो, त्यामुळे गाडी पाठून सुद्धा असं व वरती त्याला लागण्याची काही भीती नसते. त्याच्यासोबत हा जो कार्गो बॉडी किंवा लोड बॉडी आपण म्हणू शकतो, ही अप्रॉक्सिमेटली सात फूट बाय साडेचार फूट आणि याची उंची एक फूट आहे. आणि याच्यातच दोन ऑप्शन्स आपल्याला भेटतात, load body plus flat load, म्हणजे चेसीच्या वरती एक फ्लॅट असं सरफेस असतो, त्याच्यावर दुसरे आप-, आपण ॲप्लिकेशन्ससाठी गाडी ही यूज करू शकतो. त्यासाठी सुद्धा आपल्याला कंपनीनं ऑप्शन दिलेला आहे. आता आपण थोडंसं टेक्निकल विभागात जाऊया. या गाडीचं जे इंजिन स्पेसिफिकेशन आहे ते आहे सातशे सी सीचं compression ignition D I diesel engine, ज्याच्यामध्ये आपल्याला टू सिलेंडर टेक्नॉलॉजी भेटते आणि त्याच्यामुळे आपल्याला एक चांगलं मायलेज पण भेटतं आणि आपल्यासाठी जो पॉवरची जी आपल्याला गरज असते ती सुद्धा या गाडीमधून आपल्याला भेटते. तर आता याच्यामध्ये दोन मोड दिले आहेत प्रामुख्यानं, एक सिटी मोड आणि पॉवर मोड. तर सिटी मोडमध्ये काय, याच्यामध्ये सतरा बी एच पीची ताकद छत्तीसशे आर पी एमला भेटते आणि चाळीस न्यूटन मीटरचा टॉर्क जो आहे तो अठराशे ते बावीसशे आर पी एममध्ये भेटतो. दुसरा पॉवर मोड, पॉवर मोडमध्ये या गाडीची जी बी एच पी आहे ती बावीस एच पी बी ताकद आहे आणि जो टॉर्क भेटतो तो पंचावन्न न्यूटन मीटरचा अठराशे ते बावीसशे आर पी एममध्ये या गाडीला भेटतो. ग्रेडेबिलि ग्रेडेबिलिटी एक प्रकार असतो, चढण चढण्याची क्षमता. तर सिटी मोडमध्ये साडेबारा डिग्री आणि पॉवर मोडमध्ये आपल्याला चौदा पॉईंट पाच डिग्री ग्रेडेबिलिटी ही गाडी आपल्याला देते. आता हिची पेलोड क्षमता किती आहे, तर टोटल पेलोड क्षमता ही जी साडेसातशे किलोग्रॅम, जी की आर टी ओ पासिंग आपण म्हणतो, आणि टोटल गाडीचं जे वेट आहे ते सोळाशे पंच्याऐंशी किलोग्रॅम आहे. आणि हिचा जो टर्निंग रेडियस आहे, म्हणजे किती कमी अंतरामध्ये ही गाडी गोल वळू शकते, तर फक्त चार पॉईंट तीन मीटरमध्ये ही गाडी वळू शकते. त्याच्यामुळे आपल्याला गाडी वळवण्यासाठी जो अंत जागा जी लागते ती सुद्धा अर्थातच कमी लागते. त्याच्यासोबतच आपल्याला या गाडीची जी कॅपॅसिटी दिलेली आहे टँकची ती तीस लिटरची, डी एफची साडे दहा लिटरची. त्यामुळं एकदा फ्युएल फिल केल्यानंतर रेंजसुद्धा खूप चांगली भेटते. अर्थात हिचं मायलेज जे आहे ते कंपनीने अप्रॉक्सिमेटली अठरा किलोमीटर पर लिटर एवढं सांगितलं आहे. त्यामुळं एकदा टाकी फुल केल्यानंतर तुम्ही किती लांब जाऊ शकता याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. त्याच्यासोबत याला जो क्लच दिलेला आहे तो ड्राय फ्रिक्शन डायबर डायफ्रॅगम टाईपचा एक क्लच दिला आहे, ज्याच्यामुळं गिअर शिफ्टिंग अजिबात अगदी अटकत सुद्धा नाही, एकदम स्मूथ होते. सस्पेन्शनबद्दल मी तुम्हाला बोललो आहे, पाटा सिस्टीम दिलेली आहे, इलिप्टिकल आणि पॅराबोलिक. गाडीचे टायर्स, तर गाडीचे टायर्स ची जी साईज आहे ती एकशे पंचेचाळीस आर बारा एल टी अशी टायर साईज आहे, म्हणजे बारा इंचाचे बेसिकली टायर्स आहे. आणि हिची ब्रेकिंग सिस्टीम जी आहे ती चांगली आहे, कारण हिच्या फ्रंट टायर्समधले म्हणजे फ्रंट ब्रेक जे आहेत ते डिस्क ब्रेक, तर पाठीमागं ड्रम ब्रेक दिले आहेत. तसंच या गाडीची वॉरंटीसुद्धा जबरदस्त आहे.
बहात्तर हजार किलो.
मीटर किंवा दोन वर्ष अशी दोन्हीपैकी जे अगोदर होईल तेवढी गाडीची वॉरंटीसुद्धा कंपनीने दिली आहे. त्याच्यासोबत गाडीची जी सर्व्हिसिंग शेड्यूल आहे ते सुद्धा खूप चांगलं आहे. सर्व्हिसिंग शेड्यूल असे की दहा हजार किलोमीटर किंवा आठ महिने यापैकी जे काही लवकर होईल त्याच्यात आपल्याला गाडी ही सर्व्हिसिंगला घेऊन यायची आहे शोरूमला. मित्रांनो, बाहेरून गाडी पाहिली, आता आपण एकदा केबिनचा ओव्हरव्ह्यू बघूया. त्याच्या अगोदर मला तुम्हाला चावी दाखवायची. चावी अशी सिम्पल अशी चावी भेटते. आता आपण आतमध्ये इंटेरियरमध्ये जाऊन बघूया की कसं आहे इंटेरियर, काही चेंजेस आहेत का. तर भरपूर असे चेंजेस आहे. मी तुम्हाला अगोदर चेंजेस दाखवतो. तुम्ही त्या डोअरमध्ये बघू शकता, तुम्हाला लॉक अनलॉक आहे, ग्रॅब हँडल आहे आणि आपली विंडो जी आहे ती रोल डाऊन रोल अप करण्यासाठी लिव्हर दिलं आहे. तिथं टूल बॉक्स तुम्हाला दिसतंय. ज्या सीट्स आहेत त्याला हेडरेस्टसुद्धा गाडीमध्ये दिलं आहे आणि ॲडजस्टेबल सीट आहे, आपण पुढे पाठीमागे ॲडजस्ट करू शकतो अशी अरेंजमेंट दिलेली आहे. या गाडीचं जे इंजिन आहे ते बेसिकली या इथे आहे, त्यामुळे इथे त्याला इन्सुलेशन कवर पण दिलेलं आहे. त्याच्यामुळे गाडीला जेव्हा जास्त रेंज गाडी पुढे जाते तेव्हा गाडीचं इंजिन गरम होतं, त्याच्यामुळं इन्सुलेशन गरजेचं आहे. या साईडला जर तुम्ही पाहिलं, इनग्रेस आणि एक्सग्रेस जो आहे तो खूप चांगला आहे, हे पण तुम्ही बघू शकता. जास्त काही अडचण गाडीमध्ये बसताना येत नाही. तर आपण आतमध्ये बघूया, त्याच्या अगोदर मला चावी लावूया. आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये बघूया की गाडीमध्ये काही चेंजेस केले आहेत. आणि चेंजेसमध्ये आपल्याला जर बघायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चावी लावलेली आहे आणि आपण इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बघूया. फुल्ली डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर इथं दिलं आहे. आपल्याला स्पीड समजतं आहे, बाकी टायमिंग समजते, डी एफ लेवलसुद्धा आपल्याला समजतं आहे, फ्युएल लेवल समजते. आणि हे जर तुम्ही सगळं माहिती जर तुम्हाला मिळते तर ते खूप सोयीचं ठरतं. इंजिन टेम्परेचर पण आहे आणि त्याच्यासोबत या साईडला तुम्हाला बॅटरी आणि फ्युएल लेवल हे सगळं तुम्हाला इथं दिसतंय. या साईडला बघायचं म्हटलं तर तुम्हाला पॉवर मोड आणि सिटी मोड याच्यातून तुम्हाला चेंज करू शकता. इथे एक नॉब दिलं आहे, इथं तुम्ही तुमचा मीडियासाठी जो काय तुम्हाला म्युझिक सिस्टम लावते तुम्ही लावू शकता. चांगला ग्लो पण दिलेला आहे इथं ठेवण्यासाठी, ग्लो बॉक्स, पाठीमागं डॉक्युमेंट्स होल्डर आहे आणि I R V M आहे. पाठीमागचा व्ह्यू, पाठीमागची ग्लास मोठी आहे आणि या साईडला तुम्ही ओव्हर व्ह्यू बघू शकता, खूप चांगला व्ह्यू त्याच्यातून आहे. हा जो पिलर आहे बेसिकली ए पिलर म्हणू शकतो, त्याच्यामुळे कोणती विजिबिलिटी ब्लॉक होत नाही कारण तो एकदम छोटा पण रिजिड आहे. अशा प्रकारे या गाडीचं एक केबिन आहे. तर तुम्ही सो एक टाईप ए चार्जर जे पोर्ट आहे ते तुम्ही बघू शकता आणि पाच स्पीड आणि एक रिव्हर्स असं गिअर लिव्हर इथं आहे. बाकी हँडब्रेक वगैरे दिलेलं आहे. ब्लॅक कलरचं पूर्णपणे असं एक केबिन आहे. आता एवढे सगळे चांगले स्पेसिफिकेशन्स म्हणजे इंजिन टेक्निकली स्ट्रॉंग, सेफ्टी फीचर्स, केबिन हे सगळं पाहिल्यानंतर तुमच्या डोक्यात विचार होते गाडीची किंमत जास्त असणार आहे का? तर नाही, गाडीची किंमत आहे ती फक्त सहा लाख तेहतीस हजार आठशे बासष्ट रुपये एक शोरूम किंमत आहे. खूप कमी अशा किमतीमध्ये गाडी ही टाटानं लॉन्च केली आहे आणि अद्ययावत म्हणजे B S six phase टूमध्ये गाडी ही लॉन्च केली आहे. त्यामुळे तुम्हाला माहीतच आहे रिफाईनमेंट सगळ्यात जास्त आहे. सो हा व्हिडिओ होता tata ace gold डिझेल या वेरियंटचा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.